मोनालीताई, आपण आत्ता प्रभाग क्रमांक 6 मध्ये आहात. काय सांगाल, विकासाचं कसं धोरण घेऊन आपण पुढे चाललात?
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी प्रभाग क्रमांक 6मधनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 6मध्ये निवडणूक लढवत आहे. तरी प्रभागात ज्या काही समस्या आहे, आता सध्या तर कचऱ्याचं खूपच मोठ्या प्रमाणात समस्या आहे की प्रभागातला कचरा हा उचलला जात नाही, त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यासाठी मी प्रयत्न करेन. त्यानंतर रविवार पेठेमध्ये साकलांच्या घराच्या बाजूला जी भाजी मंडईसाठी आरक्षण आहे त्या जागेवर, तिथे भाजी मंडईच व्हावी, जगाने जेणेकरून गावाच्या मध्यवर्ती आहे, लोकांना त्याचा आर्थिक व्यवहारासाठी फायदा पण होईल आणि लोकांना सोय उपलब्ध होईल. त्यानंतर जुन्नर शहरामध्ये सगळीकडंच बेटी बगीच्यासारख्या बगीचे उभारणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या छोट्या मुली वगैरे सुरक्षित राहील. कारण आजकाल भरपूर प्रमाणात स्त्रियांना संरक्षणाची गरज आहे. त्यासाठी आपले लहान मुलं आपल्या संरक्षणाखाली राहतील, त्यासाठी बेटी बगीच्यासारखे उपक्रम जुन्नर शहरामध्ये सर्वत्र राबवले जातील. त्यानंतर पाण्याची देखील समस्या आहे, त्यासाठी देखील आम्ही प्रयत्न करू.
धन्यवाद ताई.
नमस्कार, जय महाराष्ट्र. गेली 4 वर्ष आले प्रशासक असल्यामुळे अनेक प्रभागात विकासाची कामं रखडली आहेत आणि बऱ्याच ठिकाणी अशा समस्या आहेत की कचरा उचलला जात नाहीये, पाणी वेळेवर येत नाहीये आणि अशा अनेक समस्या ज्या आहेत त्या आम्ही 100% निराकरण करण्याचा प्रयत्न करू. शिवसेनेच्या माध्यमातून या प्रभागात समीरजी भगत असतील, मोनालीताई या प्रभागाच्या नगरसेविका होत्या, यांनी अनेक विकास कामं केली. गेली 4 वर्ष प्रशासक असल्यामुळे इथं विकासाची कामं काही झालेली नाहीत आणि अनेक समस्या इथं नागरिकांना आहेत, त्या आम्ही निवडून आल्यावर 100% पूर्ण करू असं आश्वासन देतो. आम्हाला मतदान करा.
धन्यवाद सर. गौरीताई, आपण पण आहात, काय सांगाल? आपण तर नगराध्यक्ष पदाच्या याच्यासाठी आहात, काय सांगाल, पुढं कसं काय चालू आहे?
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंदन करून आज प्रभाग नंबर 6मध्ये आम्ही जे प्रचार चालू आहे त्या प्रचाराद्वारे जसं मस्केताईंनी सांगितलं की कचऱ्याचं अस्वच्छता जी आहे त्याच्यासाठी आम्ही पहिलं प्रयत्न करणार आहे की जिथं जिथं कचऱ्याचं प्रॉपर व्यवस्थापन व्यवस्थित व्हायला पाहिजे आणि जी भाजी मंडईचं आहे त्याच्यावरती आम्ही काम करणार आहोत. जसं शिवादादांनी सांगितलं की जोपर्यंत व्यवस्था व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आपल्याला विकासाचे जे धोरणं आहेत ते पहिलं मूळ आपल्याला जे आहे पाणी, स्वच्छता, ह्या गटारी ह्याच्यावरती आपण पहिलं काम करून पहिलं जुन्नर शहर स्वच्छ करून घेऊया आणि मग पुढच्या विकासाच्या जिथे जिथे गरज आहे तिथे ह्या दोन्ही नगरसेवकांना आम्ही पाठिंबा देणार आहे आणि हे माझं धोरण राहणार आहे.
धन्यवाद ताई.